नमस्ते, मी गणेश खेडकर एज्युकल्चरमध्ये तुमचं स्वागत करतो. करंट ALGORITHM ही आपण यूट्यूब सिरीज सुरू केलेली आहे. त्यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीनं जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे सर्व बाजूनं विचार करत असतो. काय काय क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, काय माहिती महत्त्वाची आहे, अशाच कंटेंट आपण इथं कव्हर करत असतो. आज आपण राज्यपाल या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. आता हा घटक महत्त्वाचा काय आहे? नुकताच सुप्रीम कोर्टानं राज्यपालांच्या काही अधिकाराबाबत अतिशय ऐतिहासिक असा निर्णय दिलेला आहे. म्हणजेच संविधान लागू झाल्यापासून पहिल्यांदाच राज्यपालांनी विधेयकाबाबत निर्णय घेण्यासाठी सुप्रीम कोर्टानं स्वतःच कालमर्यादा निश्चित केलेली आपल्याला पाहता येते आणि राज्यपाल पदाच्या विषयी ज्या काही टिप्पणी केलेल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला पाहायच्यात. आणि हे सगळ्या याच चर्चेमुळं गेले 5 वर्ष झालं राज्यपाल हे पद वेगवेगळ्या कारणानं चर्चेत आहे. म्हणजे कंटिन्यूच असतंय, पण हे जे काही भाजपच्या व्यतिरिक्त जे काही वेगळे पक्षाचे सरकार आहेत त्याबाबत राज्यपालाचे निर्णय घेणं आणि त्याबाबत ते राज्यातले जे काही मुख्यमंत्री किंवा त्यांचं मंत्रिमंडळ आहे ते सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. आज आपला जो काही आपण निर्णय पाहणार आहोत तो तामिळनाडूच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं दिलेला जजमेंट आहे, परंतु तो केरळ, पंजाब, वेस्ट बेंगॉल, तेलंगणा या सगळ्या राज्याच्या बाबतीत पण आपल्याला पाहता येतो. आणि हे सगळेच राज्यांनी काही ना काही केसेस सुप्रीम कोर्टात राज्यपालाच्या निर्णयाच्या बाबतीत केलेल्या आहेत. मग त्या अनुषंगानं आत्ताचं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट काय आहे, राज्यपालांनी निर्णय घेण्यासाठी काय कालमर्यादा निश्चित केलेली आहे, या सगळ्याच गोष्टी आणि राज्यपालाचं पद याविषयी सर्व एकत्रित माहिती आपण इथं पाहणार आहोत. तर आपण सुरू करूयात. सुप्रीम कोर्टाचे 2 न्यायाधीश आहेत, न्यायाधीश जे.बी. पारडावाला आणि न्यायमूर्ती महादेवन. जे.बी. पारडावाला जे आहेत 2028 ते 2030 या दरम्यान सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश पण होणार आहेत. या दोन न्यायमूर्तीच्या खंडपीठानं हा निर्णय दिलेला पाहता येतोय आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, राज्यपालांना वेटो पॉवर नाही. जशी राष्ट्रपतीला आपण वेटो पॉवर पाहतो तसं राज्यपालाला वेटो पॉवर नाही. आता या अनुषंगानं सगळंच पाहूयात. आता इथं काही कलम महत्वाचे आहेत, त्या कलमावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. या वर्षभरात ज्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या सगळ्या परीक्षेसाठी हा मुद्दा 100% महत्वाचा आहे. खूपच जास्त चान्सेस आहे क्वेश्चन येण्याचं. इव्हन जे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे. राज्यपालांचे कार्य याच्याविषयी तुम्हाला लिहायला पण लावलं जाऊ शकतं, त्यामुळं आपण हे सगळं डिटेल पाहणार आहोत. आपल्या रेग्युलर करंट अल्गोरिदमचे जे काही रेग्युलर व्हिडिओ आहेत त्याच्यापेक्षा थोडासा हा मोठा पण व्यवस्थित व्हिडिओ होईल. सुप्रीम कोर्टानं कलम 142, भारतीय संविधानातले कलम 142 चा वापर करून तामिळनाडूच्या राज्यपालांनी जे काही विधेयके अडवलेले होते ते विधेयके मंजूर केल्याचं घोषित केलेलं आहे. पहा, हे विधेयक सुप्रीम कोर्टानं मंजूर केलेले पाहता येतात. ज्यावेळेस राज्य विधिमंडळानं ते विधेयक पुन्हा राज्यपालाकडे पाठवलेले आहेत त्याच दिनांकापासून ते विधेयके मंजूर झालेले आहेत असं सुप्रीम कोर्टानं घोषित केलेलं आहे. त्यासाठी कुठलं कलम वापरलंय? 142, स्वतःचे जे काही अधिकार आहेत. मध्यंतरी चंदीगडच्या महापौरच्या निवडणुकीबाबत सुद्धा सुप्रीम कोर्टानं कलम 142चाच वापर केलेला होता. त्यावेळेस आम आदमी पक्ष आणि भाजप यांच्यातला जो काही वाद होता आणि तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना जे काही CCTV मध्ये कॅप्चर झालं की मतं बाद केलेले आहेत, त्यावेळेस सुद्धा सुप्रीम कोर्टानं कलम 142चा वापर करून आम आदमी पक्षाच्या व्यक्तींना महापौर म्हणून घोषित केलेला आपल्याला पाहता येतो. तो सुप्रीम कोर्टाचा अधिकार आपल्याला पाहता येतो. आता हे तामिळनाडूचे जे राज्यपाल आहेत RN रवी म्हणून, त्या राज्यपालांनी जानेवारी 2020 पासून, म्हणजे आजच्या भाषेत बघितलं तर 5 वर्ष तामिळनाडूचे काही विधेयकच मंजूर केलेले नाहीत आणि काही विधेयक एप्रिल 2023 चे पण पाहता येतात, ते विधेयक मंजूर केलेले नव्हती, त्यातले काही विधेयक सुप्रीम कोर्टानं स्वतः मंजूर केलेले पाहता येतात. हे न्यायमूर्ती महादेवन आहेत आणि पारडीवाला या दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता पहा सुप्रीम कोर्टानं काय कमेंट केलेली पहा, या कमेंटवर आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. राज्यपाल हा एक बुद्धिमान संविधानिक प्रमुख असेल, सुप्रीम कोर्टानं बुद्धिमान हा शब्द वापरलेला आहे. असं संविधान निर्मात्याची कल्पना होती. ज्यावेळेस भारतीय संविधान तयार होत होतं त्यावेळेस याबाबत जे कॉन्स्टिट्यूशन मेकर आहेत, संविधान निर्माते, त्यांना वाटत होतं की राज्यपाल पद आहे जे घटनात्मक पद आहे ते एक बुद्धिमान असेल, सदसद विवेक बुद्धीनं निर्णय घेणे अपेक्षा होती. पण सुप्रीम कोर्टाच्या या कमेंटमधून आपल्याला लक्षात येतंय की तसं काही होताना दिसत नाही. प्रथमच सुप्रीम कोर्टानं कालमर्यादा निश्चित केलेली आपल्याला पाहता येते. इथं मात्र आपल्याला क्वेश्चन विचारला जाणार आहे. आता हे तीन फॉर्म आपल्याला पाहायचेत. सुप्रीम कोर्टाने ह्या तिन्ही पद्धती आपल्याला सांगितलेल्या आहेत. पहिलं, राज्यपालाने जर ते विधेयक मंजूर केलं, ठीक आहे, किंवा राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवलं, तर त्याबाबत राज्यपालांनी जास्तीत जास्त एका महिन्यात निर्णय घ्यायचा आहे. उदाहरणार्थ 1 जानेवारी 2025 ला महाराष्ट्राच्या विधानसभेने, लेजिस्लेटिव्ह असेंब्लीने एखादं विधेयक मंजूर केलं आणि ते महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे पाठवलेलं. मग राज्यपालाला त्या बाबतीत तीन अधिकार असतात. एक, ते विधेयक मंजूर करणं, रोखून ठरणं किंवा पुनर्विचारासाठी पाठवणं. आणि चौथा पर्याय असतो आर्टिकल 201 नुसार ते विधेयक राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवणं. ही सगळी कृती करायची ना ती राज्यपालानं मॅक्सिमम एका महिन्यात करावी. लक्षात ठेवा, पहिलं जे विधेयक येतंय त्याबाबत एका महिन्यात, मॅक्सिमम एक महिना म्हटलेला आहे. दुसरं, जर ते विधेयक राज्यपालाकडे आलं आणि राज्यपालाने त्याला मान्यता दिलेली नाही, ठीक आहे, इथं मान्यता दिलेली आहे किंवा राष्ट्रपतीच्या विचारार्थ पाठवायचंय, त्याबाबत दोन्ही बाबतीत कृती करण्यासाठी 1 महिना दिलेला आहे. पण राज्यपालांनी मान्यता दिलेली नाही तर 3 महिन्याच्या आत विधेयक विधानसभेकडे परत पाठवायचे, म्हणजे विधानसभेला पुन्हा त्याच्या बाबतीत काही निर्णय घेता येणार आहेत. या बाबतीत काय झालं तामिळनाडूच्या बाबतीत, तामिळनाडूच्या विधानसभेने विधेयक मंजूर करून पाठवलं. तामिळनाडू हे फक्त विधानसभा असणारं पाहता येतं. ठीक आहे, विधानसभेनं ते विधेयक मंजूर करून राज्यपालाकडे पाठवलं, राज्यपालानं त्याच्यावर कृती केलेली नाही, मग ते राष्ट्रपतीकडे पाठवलं, राष्ट्रपतीने पुन्हा ते परत पाठवलेलं आहे, विधानसभेने मंजूर करून पुन्हा राज्यपालाकडे पाठवलं, राज्यपालाने ते पुन्हा राष्ट्रपतीकडे पाठवलं. ठीक आहे, असा सगळा गोंधळ झालेला आपल्याला पाहता येतो. आणि मग असं होऊ नये म्हणून राज्यपालाला जर राज्याच्या विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकाला मान्यता द्यायची नसेल तर त्यांनी 3 महिन्याच्या आत विधानसभेकडे परत करावं. ते कितीही काळासाठी रोखून ठेवू शकत नाही. आणि जर रोखून ठेवलं तर त्याचाच अर्थ होतो त्यांना वेटो पॉवर आहे. मग सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय की राज्यपालाला वेटो पॉवर नाही. आणि जे काही आहे जानेवारी 2020 पासूनचे त्यांनी विधेयक पेंडिंग ठेवलेले आपल्याला पाहता येतात, हे होऊ नये म्हणून सुप्रीम कोर्ट म्हणतंय 3 महिन्याच्या आत राज्याच्या विधानसभेकडे परत पाठवा. ठीक आहे, आता राज्याच्या विधानसभेकडे ते विधेयक गेलं आणि राज्याच्या विधानसभेने त्याच्यावर पुनर्विचार केला, पुनर्विचार करून त्याच्यात बदल केला किंवा आहे असंच पाठवलं तर मात्र राज्यपालांनी 1 महिन्यात मंजुरी द्यावी लागणार आपल्याला पाहता येते. फक्त त्याला एक अपवाद केलेला आहे, जर जे विधेयक जसं आहे तसंच आलं तर 1 महिन्यात मंजुरी, आणि जर त्या विधेयकात थोडासा बदल केला तर मात्र थोडासा अधिक वेळ लागणार आहे, एवढंच केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा, हे 3 मुद्दे खूप जास्त महत्वाचे आहेत, याच्यावरूनच सगळा वाद आहे. आणि हे पहिल्यांदा म्हणजे 75 वर्षामध्ये सुप्रीम कोर्टानं पहिल्यांदाच राज्यपालाने विधेयकाबाबत निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा निश्चित केलेली आहे. ठीक आहे, आर्टिकल 200 जे आहे राज्यपालांना निर्णय घेण्याबाबत त्यामध्ये कालमर्यादा नाही, पण त्याचा अर्थ असा पण नाही की राज्यपालाला वेटो पॉवर आहे. सुप्रीम कोर्टानं हे स्पष्ट केलेलं आहे. हे 3 मुद्दे पुन्हा एकदा लक्षात ठेवा. आता सुप्रीम कोर्टाच्या काही कमेंट आहेत त्या आपल्याला ॲज it is विचारल्या जाऊ शकतात. पहिलं, सुप्रीम कोर्ट काय म्हणते, हे तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी आहेत, हे मेघालय नागालँड या राज्याचे पण राज्यपाल राहिलेले आहेत, स्वतः काही काळ IPS officer म्हणून पण राहिलेले आहेत. पहा, सुप्रीम कोर्टाच्या कमेंट आहेत या. जनतेने निवडून दिलेल्या विधानसभेच्या इच्छेविरुद्ध काम करणे हे राज्यपालाने संविधानिक क्षमतेचं उल्लंघन ठरतं, हे सुप्रीम कोर्टाची कमेंट आहे.
जनतेने आता तामिळनाडूचं जे आहे DMK सरकार निवडून दिलेलं आहे आणि याबाबत कायदे करण्याचा अधिकार हा कायदे मंडळाला आहे, लोकनियुक्त सरकारला आहे. राज्यपालांनी जे काही आर्टिकल 163 आहे त्या आर्टिकल 163 नुसार मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच काम करणं अपेक्षित आहे. तिथं विवेकाधिकार नाहीत हे सुप्रीम कोर्टानं पुन्हा मेन्शन केलेलं आहे. आणि जनतेनं निवडून दिलेल्या विधानसभेच्या इच्छेविरुद्ध जर राज्यपाल काम करत असतील तर ते संविधानाच्या शपथेचं उल्लंघन करतात आणि त्या कारणावरून राज्यपालाला पदावरून दूर करता येऊ शकतं. इथपर्यंत ते महत्वाचं आहे. सुप्रीम कोर्टाची दुसरी कमेंट आहे, जे काही विधिमंडळाचे सदस्य आहेत ते जनतेचं कल्याण करण्यासाठी अधिक अनुकूल आहेत, अधिक योग्य आहेत. राज्यपालांनी स्वतः निर्णय घेण्याची गरज नाही. राज्यपालाचं हेच काम आहे की विधिमंडळानं मंजूर केलेल्या गोष्टीला मान्यता देणं. ठीक आहे. सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय पहा पुढं, राज्यपालानं विधिमंडळाचा मित्र व्हावं, मार्गदर्शक व्हावं आणि समन्वयक व्हावं. परंतु सुप्रीम कोर्टाची पुढची कमेंट पहा, त्याऐवजी राज्यपाल काय करतात, एखाद्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून काम करताना पाहतात आणि जे तामिळनाडूच्या बाबतीत होतात आणि त्यांना राजकीय पक्षाचं प्रतिनिधी म्हणून काम करायची परवानगी नाहीये. ठीक आहे. या सुप्रीम कोर्टाच्या चारही कमेंट कालच्या जजमेंटमध्ये मेन्शन केलेल्या आहेत आणि हे RN रवी यांच्या कामाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टानं हे कमेंट केलेले आहेत. राज्यपालांना विवेकाधिकार नाही हे पण सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आपल्याला पाहता येतं. त्यांना मंत्रिमंडळ सल्ल्यानुसारच काम करावं लागतं आणि या संदर्भातली सगळी तरतूद आर्टिकल 163 मध्ये आहे. आतापर्यंत आपण आर्टिकल 142 पाहिलेला आहे, 200 पाहिलेला आहे, आर्टिकल 201, पुन्हा 163. किती किती आर्टिकल येते ते लक्षात ठेवा. हे सगळे आर्टिकलवर क्वेश्चन येण्याची शक्यता खूप जास्त आहे आपल्याला. जे न्यायमूर्ती पारडीवाला आहेत, पारडीवालांनी एक कमेंट केलेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वाक्य उद्धृत केलेलं आपल्याला पाहता येतं, वापरलेलं आहे. ते काय म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हटलेले आहेत, संविधान कितीही चांगलं असलं तरी ते अंमलात आणणारे चांगले नसल्याने संविधान वाईट ठरणार आहे. आणि हे पुन्हा मग तामिळनाडूच्या राज्यपालाच्या कृतीविरुद्ध सुप्रीम कोर्टाने केलेली कमेंट पाहता येते. सुप्रीम कोर्ट पुन्हा म्हणतं याच बाबतीत, सगळं हे तामिळनाडूच्या बाबतीत आहे, राज्यपाल आगीशी खेळत आहेत हे सुद्धा न्यायमूर्ती पारडीवाला यांनी केलेली कमेंट आपल्याला पाहता येते. ठीक आहे. इथं मी आर्टिकल मेन्शन केलेले आहे, कलम 200 यामध्ये राज्यपालांनी किती कालावधीमध्ये विधेयकाला मंजूर करायची अशी काहीही कालमर्यादा आजपर्यंत नव्हती, आता इथून पुढे आहे. ते तिन्ही मुद्दे आपण पाहिलेले आहेत, परंतु पूर्ण किंवा पॉकेट वेटो नाही जो राष्ट्रपतीच्या बाबतीत आहे. राष्ट्रपतीला आपण निरंकुश, पॉकेट वेटो आणि निलंबित जर आपल्याला पाहता येतो, सस्पेन्सिव्ह वेटो, असे तीन वेटो आहेत. ठीक आहे, पण ते राज्यपालाला नाही. आर्टिकल 201 नुसार राज्य विधेयक हे राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवण्याचा हा राज्यपालाचा अधिकार आहे. आणि 163 नुसार राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच राज्यपालांनी काम करणं अपेक्षित आहे. बरं, आता हे सगळं तामिळनाडूच्या बाबतीत होतंय, मग इतर राज्याच्या बाबतीत पण झालेलं आहे. पंजाबच्या बाबतीत पंजाबचे राज्यपाल BL पुरोहित आहेत, त्यांनी पंजाबचे 7 विधेयक प्रलंबित ठेवलेले आहेत आणि पंजाब सरकारनं पुन्हा याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेलेलं आपल्याला पाहता येतं.
तेलंगणाच्या बाबतीत आहे, तेलंगणाचे जे राज्यपाल आहेत टी सौंदर्यराजन यांनी तेलंगणामधले MLC नामांकन आणि बजेट मंजूर करायलाच नकार दिलेला आहे. आता जर बजेटच मंजूर होत नसेल तर राज्यांनी कसा खर्च करायचा हा पण मुद्दा आपल्याला पाहता येतो. तामिळनाडूचे तर 10 विधेयक प्रलंबित ठेवलेले आपल्याला पाहता येतात. केरळच्या बाबतीत पहा, केरळच्या बाबतीत तर 23 महिने 7 विधेयक प्रलंबित ठेवलेले होते आणि ते नंतर राष्ट्रपतीच्या विचारार्थ पाठवले. मग राष्ट्रपतीने सुद्धा त्यातले 7 पैकी 4च मंजुरी, 3ला मंजुरी दिलेली, 4ला मंजुरी दिलेली नाही. मग 23 महिने काहीच कृती होत नाहीत. मग त्या सरकारला, लोकनियुक्त सरकारने जे काही जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिलेले ते आश्वासन कसे पूर्ण करणार, हा पण मुद्दा आहे. आणि त्यासाठीच मग हे लोक सुप्रीम कोर्टात गेलेले. इव्हन महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा भगतसिंग कोश्यारी राज्यपाल होते आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस सुद्धा राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांचा संघर्ष फारच तीव्र झालेला आपल्याला पाहता येतो. त्यांनी तर महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील सदस्याचं भरलेलंच नव्हतं आपल्याला, ते पण आपल्याला पाहता येतं. सुप्रीम कोर्टाची पुन्हा याबाबतची एक कमेंट आलेली आहे. राज्यपालांच्या कृतीमुळे जर विधेयक म्हणजे केवळ एक कागद आणि मांस नसलेल्या सांगाड्यासारखं होणार आहे, त्याला अर्थच राहणार नाही. ठीक आहे, जर त्या विधेयकाची मंजुरी झाली नाही. आणि आता कसं असतं पहा, विधानसभेने एखादं विधेयक मंजूर केलं, ते नंतर ज्या राज्यामध्ये विधान परिषद आहे त्यांच्याकडे जातं आणि त्यांच्याकडून जाऊन ते नंतर गव्हर्नरची सही होती आणि तेव्हा त्याचा कायदा लागू होतो. राज्यपाल हे विधिमंडळाचं अविभाज्य अंग आहे, लक्षात ठेवा. संसदेच्या बाबतीत लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती असतात आणि विधिमंडळाच्या बाबतीत विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल असतात. आता 6 राज्य आहेत जिथे विधान परिषदा आहेत, मग जिथं विधान परिषद नाही तिथं विधानसभा आणि राज्यपाल यांनाच ते कोरम पूर्ण होतं. दुसरं, आता पहा, विधेयक दुसऱ्यांदा मंजूर केलंय म्हणजे विधानसभेने मंजूर करून पाठवलंय, राज्यपालाकडे गेलेलं आहे, राज्यपालाने त्याच्यावर पुन्हा विचारासाठी पाठवलेलं आपल्याला पाहता येतं आणि पुनर्विचार करून ह्या विधानसभेने पुन्हा ते विधेयक राज्यपालाकडे पाठवलेलं. त्यावेळेस काय होतं पहा, तर ते राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकत नाहीत आणि जर ठेवलं तर त्याचं न्यायिक पुनरावलोकन करता येणार नाही. आणि जे सेम तामिळनाडूच्या बाबतीत झालेलं आहे, त्यांनी काय केलं की विधानसभेने मंजूर केलेलं विधेयक आलं, मग त्यांनी काहीतरी कारण काढून ते रिजेक्ट केलं, मग पुन्हा विधिमंडळाकडे गेलेलं आहे, विधानसभेकडे, विधानसभेने पुन्हा मंजूर करून पाठवलं, मग त्यानंतर त्यांनी राष्ट्रपतीकडे पाठवलेलं आहे. आणि राष्ट्रपतीकडे ज्यावेळेस असं राज्याच्या बाबतीतलं विधेयक जातं, राष्ट्रपतींना काहीच टाइमलाईन नाही. ही जी सुप्रीम कोर्टानं टाइमलाईन आहे ती राज्यपालांना टाइमलाईन दिलेली, राष्ट्रपतींना टाइमलाईन नाही दिलेली. हा मुद्दा इथं लक्षात ठेवा. ठीक आहे.
मग तामिळनाडूनं लगेच ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय आला त्याच दिवशी तामिळनाडू सरकारनं केलेला आहे की इथून पुढं तामिळनाडूचे राज्यपाल हे तामिळनाडूचे कुलपती नसणार आहेत. आता हा मुद्दा मी इथं लिहिलेला आहे. वेस्ट बेंगॉल, तेलंगणा आणि आता तामिळनाडू या तीन राज्यांना हा निर्णय घेतलेला आहे. आपण ज्यावेळेस राज्यपालांचं कार्य पाहतो, राज्यपाल हे राज्य विद्यापीठाचे कुलपती, ज्याला आपण इंग्लिशमध्ये चान्सलर म्हणतो, आणि कुलपती म्हणून राज्याचे कुलगुरू जे आहेत विद्यापीठाचे, ज्याला आपण व्हाईस चान्सलर म्हणतो, त्यांची नियुक्ती करण्याचा अधिकार आहे. परंतु हे राज्यपाल काय करायचे की काहीतरी अडथळा आणायचे आणि त्याच्यात कसं ते डिस्टर्ब होईल हे प्रयत्न करायचे. म्हणून त्या विधानसभेने ठराव मंजूर करूनच इथून पुढे निर्णय घेतलेला आहे की राज्यपाल हे कुलपती नसणार आहेत. ठीक आहे, हा मुद्दा आपण लक्षात ठेवा. मग तेच परत थोडेसे मुद्दे एक्सप्लेन केले आहेत. 3 महिन्याच्या आत निर्णय घ्यावा, मग त्याच्यासाठी 3 महिन्यात एक तर संमती द्या, परत पाठवा किंवा राष्ट्रपतीकडे पाठवा, काही हरकत नाही. पण रोखून धरू शकत नाही, कारण रोखून जर धरलं तर मग वेटो पॉवर आहे असा अर्थ होतो त्याचा. हा, हे तर पाहिलेलंच आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जो आहे हा कायदा होत असतो, त्यामुळे आता सुप्रीम कोर्टानं तामिळनाडूच्या बाबतीत जो निर्णय दिलेला आहे तो पूर्ण भारतभरात लागू आहे. हा पण मुद्दा लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टानं काय सांगितलं, ही कमेंट मी मुद्दाम घेतली इथं. Deemed to have been received assent. जे तामिळनाडूचं मी म्हटलं ना त्यांनी की 3 विधेयकं सुप्रीम कोर्टानंच मंजूर केलेले आहेत, त्यावेळेस सुप्रीम कोर्ट म्हटलं की ज्या दिवशी विधानसभेने पुनर्विचारासाठी परत पाठवलेले आहेत त्याच दिवशी ते विधेयक मंजूर झालेले आहेत, आणि त्यावेळेस ही कमेंट केलेली आहे. आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्ट पुढे म्हटलेलं आहे, जर त्या विधेयकाच्या बाबतीत राष्ट्रपती कार्यालयाने काही जरी निर्णय घेतला असेल तो सुद्धा लागू होणार नाही. राष्ट्रपती कार्यालयाचा सुद्धा निर्णयाला सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे. तुम्ही विधेयक किती कालावधीसाठी पेंडिंग ठेवू शकत नाहीत हे पण सांगितलेलं आहे. हे तामिळनाडूच्या बाबतीत आहे. आता थोडंसं राज्यपाल या पदाच्या विषयीचे जे काही अधिकार आहेत ज्याच्यावर आपल्याला काय प्रश्न येऊ शकतो त्या अनुषंगानं पाहूयात. कलम 200 आहे, त्याच्यामध्ये राज्यपाल एक तर संमती देऊ शकतात विधेयकाला, रोखून धरू शकतात किंवा पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. पण लक्षात ठेवा, धनविधेयक ते पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाही, अपवाद धनविधेयक आहे. आणि चौथा पर्याय असतो राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवणं, आणि त्याचं आर्टिकल आहे 201. ठीक आहे. ज्यावेळेस राज्यपाल एखादे विधेयक राष्ट्रपतीच्या विचारासाठी राखीव ठेवतात त्यावेळेस त्यामधला राज्यपालाचा रोल संपत असतो, त्यावेळेस राष्ट्रपती जो घेतील तोच निर्णय लागू असतो. थोडंसं राज्यपालाविषयी ज्या हा सगळाच मुद्दा चर्चेत आलेला आहे त्यामुळे आपण एक 2-3 मिनिटात पाहूयात. राज्यपाल हे पद भाग 6 मध्ये, पार्ट 6 मध्ये नमूद आहे. त्यांचे आर्टिकल 153 ते 167 मध्ये नमूद केलेले आहेत. हा शब्द महत्वाचा आहे, हा वारंवार विचारला जातो. राज्यपाल हा केंद्र शासनाचा एजंट आहे, हे लक्षात ठेवा. सेंट्रल गव्हर्नमेंटचा एजंट आहे. पूर्वी काय होतं, प्रत्येक राज्यासाठी स्वतंत्र राज्यपाल होता, परंतु 7वी घटना दुरुस्ती 1956 द्वारे 2 किंवा अधिक राज्यासाठी एक राज्यपाल नेमण्याचा अधिकार किंवा मंजुरी दिलेली आहे. महाराष्ट्र, गोवा या बाबतीत ते होतं किंवा इतर राज्याबाबतीत पण ते होतं.
ही केस पण लक्षात ठेवा, हरगोविंद पंत केस. या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं काय स्टेटमेंट दिलेलं आहे की राज्यपाल हे केंद्र शासनाची नोकरी नाही. इथं केंद्र शासनाचा एजंट आहे म्हटलेलं आहे, परंतु केंद्र शासनाची नोकरी नाही, तर ते स्वतंत्र घटनात्मक पद आहे. राज्यपाल जे आहे ते स्वतंत्र घटनात्मक पद आहे, हे इथं लक्षात ठेवा. पुढे सुप्रीम कोर्ट राज्यपालाविषयी पहा. राज्यपाल हे केंद्र शासनाला दुय्यम नाहीत किंवा केंद्र शासनाच्या नियंत्रणाखाली पण नाहीत, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. हे विचारलं जाऊ शकतं आपल्याला की राज्यपाल जे आहे केंद्र शासनाला दुय्यम नाहीत किंवा केंद्र शासनाच्या नियंत्रणाखाली पण नाहीत. केंद्र शासन जे सांगाल ते त्यांना ऐकायचं बंधन नाही, ते स्वतंत्र घटनात्मक पद आहे. जो काही भारतीय संविधानाचा मसुदा होता त्यामध्ये राज्यपालासाठी प्रत्यक्ष निवडणूक घ्यावी अशी तरतूद केलेली होती, परंतु त्यामुळे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यामध्ये अधिकाराचा विवाद निर्माण होईल म्हणून ती पद्धत नाकारून सध्या आपण कॅनडाच्या पद्धतीनुसार राज्यपालाची नियुक्ती करतो, म्हणजेच केंद्र शासन राज्यपालाची नियुक्तीकरण, हे कॅनडाची पद्धत घेतलेली आहे. आपण अमेरिकेची पद्धत पण नाकारलेली आहे. आता राज्यपाल होण्यासाठी पात्रता, संविधानामध्ये दोनच पात्रता दिलेल्या आहेत, हा शब्द लक्षात ठेवा. राज्यपाल पदासाठी संविधानामध्ये दोन पात्रता, एक तो भारताचा नागरिक असावा आणि त्यांनी वयाचे 35 वर्ष पूर्ण केलेले असावेत, या दोनच पात्रता संविधानामध्ये सांगितलेलं आहे. मग राज्यपालाला शपथ कोण देतो? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देतात संबंधित राज्याचे. राज्यपालाचं वेतन कोण ठरवतात? तर संसद ठरवते, लक्षात ठेवा. राज्यपाल हे राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर असतात, हे चुकून इथपर्यंत आले, हे करा. राज्यपाल हे राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार, प्लेजर ऑफ प्रेसिडेंट, आणि राष्ट्रपतीची मर्जी म्हणजे काय, याच्यात कुठल्याही न्यायालयात जाता येत नाही. राज्यपाल यांना पदावरून दूर करण्याचे कोणतेही कारण नमूद केलेले नाहीत, हे पण लक्षात ठेवा. आणि जर पदावर असणाऱ्या राज्यपालाचा मृत्यू झाला तर संबंधित राज्याचे जे मुख्य न्यायाधीश असतात ते राज्यपाल म्हणून काम करतात. संविधानामध्ये कुठेही उपराज्यपाल हे पद मेन्शन केलेलं नाही. आता राज्यपाल जे काही विधेयकाबाबत निर्णय घेतात, हा पण प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, जो सगळा आता मुद्दा झालेला आहे. हा राज्यपालाचा कायदेशीर अधिकार आहे. लेजिस्लेटिव्ह फंक्शन आपल्याला पाहता येतं किंवा लेजिस्लेटिव्ह पॉवर पाहता येते. धनविधेयक पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाहीत. आता हा मुद्दा, हे थोडेसे हे मुद्दे आपल्यासाठी जरा महत्वाचे आहेत. राज्यपालांना जे काही आर्टिकल 200 नुसार आपण पाहिलं, संमती देणं, रोखून धरणं किंवा पुनर्विचारासाठी पाठवणं, आणि चौथा मुद्दा राष्ट्रपतीच्या विचारासाठी पाठवणं. पण लक्षात ठेवा, जे काही 201 नुसार राष्ट्रपतीच्या विचारार्थ पाठवायचे त्याबाबत एक कॅच असा आहे, जर पहा बरं का, जर राज्य विधिमंडळाच्या एखाद्या विधेयकामुळे त्या राज्यातल्या उच्च न्यायालयाची स्थिती धोक्यात येत असेल, तर असं विधेयक राज्यपालांनी राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवणं हे राज्यपालावर बंधनकारक आहे. पुन्हा एकदा सांगतो, जर राज्याच्या विधिमंडळाच्या एखाद्या विधेयकामुळे उच्च न्यायालयाची स्थिती धोक्यात येत असेल तर ते विधेयक राज्यपालानं राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवणं राज्यपालावर बंधनकारक आहे. याच्या व्यतिरिक्त सोली सोराबजी जे अतिशय प्रतिष्ठित असे वकील होते, अटर्नी जनरल पण होते, त्यांनी काय म्हटलेलं आहे, असे काही विधेयक सांगितलेले आहेत ते सुद्धा राज्यपाल राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवू शकतात. एक, जर एखादं विधेयक घटनाबाह्य असेल तर, DPSPच्या विरुद्ध असेल तर, देशाच्या व्यापक हिताच्या विरुद्ध असेल तर, राष्ट्रीयदृष्ट्या महत्वाचे असेल तर, आणि 31A, कलम 31A, इथं कलम शब्द आहे, कलम 31A संबंधित असेल तर हे विधेयक राज्यपाल राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखीव ठेवू शकतात. आणि याच्यावर सुद्धा राज्यसेवा प्रिलिमला क्वेश्चन आलेला आपल्याला पाहता येतो. या सगळेच मुद्दे महत्वाचे, डायरेक्ट क्वेश्चनचे पॉईंट आहेत. आता या स्लाइडमध्ये आणि पुढच्या एका स्लाइडमध्ये मी तुम्हाला राज्यपाल पद आणि त्यांच्याविषयीची वेगवेगळ्या लोकांनी मतं व्यक्त केलेले आहेत, त्याच्यावर आयोगाने आतापर्यंत काय क्वेश्चन विचारलेले आहेत, हे सगळे जे सगळे मुद्दे आहेत हे PYQ आहेत, ते इथं नमूद केलेले आहेत, ते एकदा आपण पटकन पाहूयात. KM Munshi काय म्हणतायत पहा राज्यपाल या पदाबाबत. ह्या 8 मुद्दे आहेत, 8ही मुद्द्यावर क्वेश्चन आलेले आहेत, हे आयोगाचे PYQ आहेत, लक्षात ठेवा. राज्यपाल हे संविधानाचे औचित्यपूर्व रखवालदार असून ते एका शृंखले समान आहेत, ज्याद्वारे राज्याला केंद्राबरोबर जोडून भारताच्या एकात्मतेचे उद्दिष्ट प्राप्त करतात, असं राज्यपाल पदाविषयी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बॅरिस्टर नाथ पै जे आहेत ते काय म्हटलात, राज्यपाल नेमणुकीत संसद मान्यतेची अट असावी. आता मान्यतेची अट आहे का? आता केंद्र सरकार निवडतंय, ठीक आहे. त्याच्यानंतर सेटलवाड एक अभ्यास गट होता, स्टडी ग्रुप, ते काय म्हटलेलं आहे, राज्यपालाची नियुक्ती करताना मुख्यमंत्र्याशी सल्लामसलत करावी, ठीक आहे. त्याच्यानंतर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी काय म्हटलेले आहेत, राज्यपालाची निवड करताना 3 नावं काढावेत, ते 3 नावांची यादी मुख्यमंत्र्यासमोर ठेवावी आणि मुख्यमंत्री त्यातील एकाची निवड करते. हे अटल बिहारी वाजपेयी यांची शिफारस होती, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, हे सगळ्यांना माहिती आहे, सरोजिनी नायडू यांनी राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातला पक्षी म्हटलेलं आपल्याला पाहता येतं. त्याच्यानंतर KM Munshi पुन्हा एक वाक्य आहे, राज्यपालांचं काम काय आहे, एक हॉटेल चालवणं आणि पाहुण्यांचं आदरातिथ्य करणं. म्हणजे जे राजभवन असतं तिथं जे VIP guest आहेत त्यांचं स्वागत तिथ्य करणं, हे नामधारी प्रमुख आपण म्हणतो, राष्ट्रपती आणि राज्यपालाला नामधारी प्रमुख म्हणतो ते याप्रमाणे, कारण त्यांना दोघांनाही ऍक्च्युअल काहीच पॉवर नाही. नंतर यशवंतराव चव्हाण हे काय म्हणतायत पहा, प्रत्येक स्थितीत राज्यपालास निरंकुश विवेकबुद्धीचा प्रयोग करण्याची मुभा जर दिली तर भारतीय संघ राज्य रचना विखुरली जाईल. हे ॲज it is आज लागू होतंय बघा तामिळनाडूच्या बाबतीत किंवा कुठल्याही बाबतीत, कारण संघराज्य अस्तित्वच राहत नाही. राज्याचे मग जर निर्णयच होत नसतील, त्यांचे विधेयकच मंजूर होत नसतील तर ते करणार काय आहेत आणि कसं पुन्हा त्यांना सरकार निवडून देणार आहेत किंवा जनतेला केलेलं प्रॉमिस ते पूर्ण करणार आपल्याला पाहता येतात. बीजे खेर, बाळगंगाधर खेर जे आहेत ते काय म्हणतात, आपण जे संविधान तयार करत आहोत त्यात जरी त्याला फारच कमी अधिकार दिलेले असले, त्याला म्हणजे राज्यपालांना, तर एखादा राज्यपाल गैर असल्यास बरीच गडबड करू शकतो. हे विधेयक सुद्धा, हे सुद्धा स्टेटमेंट आज आपल्याला लागू होताना पाहता येत आहे. या मुद्द्याच्या आधारे आज आपल्याला सुप्रीम कोर्टाने जो काय ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे त्यामुळे आपण राज्यपाल या पदाच्या विषयीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय अतिशय बारकाईने पाहिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जे जे मुद्दे मेन्शन केलेले आहेत ते सगळे आपण पाहिलेले आहेत. शिवाय राज्यपाल पदाचे इतर जे कामं आहेत त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला यावर्षी प्रश्न येऊ शकतो, ते मुद्दे सुद्धा इथं कव्हर केलेले पाहता येतील. आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आता 28 सप्टेंबर 2025 ला होणार आहे त्याच्यासाठी पॉलिटीची PYQ algorithm batch सुरू केलेली आहे. त्यामध्ये 2013 ते 24 या दरम्यानचे 12 पेपर आणि या 12 पेपरमधले 163 प्रश्न अतिशय डिटेल घेतलेले आहेत. या 163 प्रश्नाचे प्रत्येकाचे 4 पर्याय म्हणजे 4 पट आपण कंटेंट कव्हर केलेला आहे. त्यामध्ये तुमच्या महत्त्वाच्या टॉपिकची व्हर्टिकल रिव्हिजन म्हणजे इन डेप्थ रिव्हिजन केलेले आहे आणि ज्या टॉपिकवर अधूनमधून क्वेश्चन विचारले जातात त्याची आपण महत्त्वाचे सगळे मुद्दे कव्हर केलेले पाहता येतात. शिवाय करंट रिलेटेड काही कंटेंट आहे, सपोज आता राज्यपालाचा मुद्दा आहे तो पण आपण कव्हर केलेला पाहता येईल, किंवा मणिपूरला राष्ट्रपती राजवट लागलेले आहे, इतर जे काही मुद्दे आहेत ते कव्हर केलेले आहेत. PYQच्या बेसिसवर इथून पुढे त्या मुद्द्यासंदर्भात काय क्वेश्चन येऊ शकतात, एक्सपेक्टेड किंवा प्रेडिक्शन जे आपण म्हणतो ते कव्हर केलेले आहेत, किंवा प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे त्याच्यासाठी काही निमॉनिक्स tricks असतील हे सगळं इथं सांगितलेलं आहे. तुम्हाला पॉलिटीमध्ये आउट ऑफ मार्क मिळण्यासाठी या बॅचचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि आजच्या आपण करंटच्या या व्हिडिओमध्ये राज्यपाल या पदाविषयीचा सुप्रीम कोर्टाचा जो ऐतिहासिक निर्णय तो पाहिलेला आहे. इथं एक QR code दिलेला आहे, या QR code scan करून तुम्हाला एज्युकल्चरच्या ॲपवर या सगळ्या कंटेंटची PDF उपलब्ध असणार आहे, ती सुद्धा तुम्ही रेफरन्ससाठी वापरू शकता. आज आपण इथं थांबूया. Thank you.